Amravati में नवाथे प्लॉट समीपस्थ धन्वंतरी सरकारी रुग्णालय अत्यंत अल्प दरों पर अनेक वर्षों से कार्यरत है। दानदाताओं के मिलने से अब इस दवाखाने का आधुनिकीकरण किया जा रहा है, जिसमें कुटुंब नियोजन, गर्भपात, बाल रोग और अन्य सैकड़ों बीमारियों पर अत्यंत अल्प दर पर आधुनिक मशीनों द्वारा इलाज किया जा रहा है। आयोजकों द्वारा आम जनता से विनंती की गई है कि आवश्यकता पड़ने पर इस आरोग्य व्यवस्था का अवश्य लाभ लेवे। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
हे आपल्या इथे जे गरजू रुग्ण आहेत त्यांना मदत मिळावी. आता हे तेव्हा पन्नास वर्षापूर्वीचे होते. आता या सेवेमध्ये फरक झालेला आहे. फरक कसा झालेला आहे की तंत्रज्ञान वाढलेलं आहे. तंत्रज्ञान म्हणजे बुद्धी तर वाढलेलीच आहे, पण वेगवेगळे मशीन्स आलेले आहे. ते मशीन्स तर अवेलेबल असायला पाहिजे ना आपल्याला. नुसतं आपण डायग्नोसिस करून काही फायदा नाही आहे, तर ते डायग्नोसिस होऊन त्याची ट्रीटमेंट व्हायला पाहिजे आणि ती सुद्धा अगदी कमी खर्चात व्हायला पाहिजे. तर हे सगळं काम आम्ही आता हे करतो आहे, म्हणजे सुरू करतो आहे. तर आता या याच्यामध्ये जो आम्ही एक सगळ्यात म्हणजे जे वेगवेगळे प्रकार सुरू केलेले आहे, ज्या सेवा सुरू केलेल्या आहे, सगळ्यात पहिले म्हणजे सगळ्यात क्लिष्ट ज्या शस्त्रक्रिया असतात त्याला जे ॲनेस्थेशिया मशीन लागतं तर ते असं लॉंग ड्युरेशनचं लागतं.
हाँ हाँ बेटा रख दो तो बैग।
म्हणजे त्याला हार्ट, लंग्स हे सगळं त्याच्यावर मॉनिटर केलं गेलं पाहिजे, तरच ते त्याला म्हणजे आमच्याकडे डॉक्टर राजेंद्र गनेडीवाले हे हॉस्पिटलचे इन्चार्ज आहे, हे पूर्ण व्यवस्था बघतात. तर यांच्या अशा कल्पना यांच्या लक्षात आलं की आपण इथे कॅन्सरच्या ऑपरेशन करू शकतो. तर आमच्या संचालक बोर्डावर डॉक्टर जयश्री इंगोले आहे, ज्या फक्त गुरुवारच्या दिवशी तिथे येतात आणि free of cost, free of cost बरोबर, फ्री ऑफ कॉस्ट ते डायग्नोसिस करतात आणि मग त्यांना जे ऑपरेटिव्ह करायचं आहे. आता स्तनाचा कॅन्सर किती कॉमन आहे तुम्हाला माहीत आहे, तर त्या त्यांची प्रॅक्टिस फक्त त्याच्यासाठीच आहे, स्तनाचा कॅन्सर आणि त्याची ट्रीटमेंट. तर ते सध्या या ज्या सगळ्या ज्या शस्त्रक्रिया आहे ह्या आता पॉसिबल व्हायला लागल्या आपल्याकडे. म्हणजे रोज तर नाही, जशा जशा आपल्या केसेस येतात तशा तशा त्या त्यांच्या कॅन्सरच्या कोणत्याही शस्त्रक्रिया नाही, नुसतं याच्या ब्रेस्टच्या अशा नाही आहे, तर कोणत्याही कॅन्सरच्या शस्त्रक्रिया आपल्याकडे इथे परफॉर्म व्हायला लागल्या. तर हे कशामुळे झालेलं आहे? तर एक आपलं सेंट्रल ॲनेस्थेशिया सिस्टीम म्हणून जे आणलेलं आहे त्याच्यामुळे झालेलं आहे की जी पहिले बॉईल सॅपरेटर्स असायचं, पण हे त्याचं ला लार्ज व्हर्शन झालेलं आहे. तर आता सगळ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये हेच असतं आणि हे आपण उपलब्ध करून दिलेलं आहे. एक हा आपण त्याच्यात म्हणजे आम्ही एक ॲड केलेला आहे. दुसरं, कानाच्या शस्त्रक्रिया अगदी मायन्यूट असतात, त्याच्यासाठी दुर्बीण पाहिजे असतं. तर ती एक झाईस कंपनीची दु दुर्बीण जी आहे ती जर्मन मेड आहे, आपण चायनाचे वापरत नाही, सगळे जर्मनचे प्रॉडक्ट्स आपण वापरलेले आहेत. ते ऑपरेटिंग मायक्रोस्कोप म्हणजे त्याला ते व्यवस्थित दिसलं पाहिजे, थायरॉईड किंवा कानाच्या या किंवा त्याच्यामध्ये आपल्या कानाच्याला छिद्र पडणे, या सगळ्या शस्त्रक्रिया आणि आता झालेली आहे, असं नाही की सुरू करतो आहे, म्हणजे हे सगळं सुरू झालेलं आहे, पण हे जनतेपुढे यायला पाहिजे आणि त्याचा लाभ घ्यायला पाहिजे, हे याच्याकरता आम्ही आज प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे. तिसरं, ऑर्थोपेडिक्स विभाग हा आपल्याकडे ट्रॉमा म्हणजे अपघात झाला तर त्याच्यासाठी नव्हता, तो आपण तिथे म्हणजे तो विभाग सुरू केलेला आहे. आता त्याच्यासाठी एक्सरे लागतो. एक्सरे म्हटलं तर सगळं खर्चिक बाब आहे, तर एक्सरेची उभारणी आपण तिथे केलेली आहे आणि तीनशे ते पाचशे रुपयात आपण व्हेरियस त्याचे एक्सरेज करत असतो. त्याचा रिपोर्टही त्याच दिवसामध्ये आपल्याला सगळा मिळत असतो. चौथा सगळ्यात महत्त्वाचा, आज आपल्या अमरावतीमध्ये चॅरिटेबल याच्यामध्ये रेटिनावर उपचार डोळ्यामध्ये नव्हते. डायबेटिक रेटिनोपॅथी, रेटायनल डिटॅचमेंट किंवा ऑपरेशन म्हणजे इंजेक्शन देतात ते याच्या नेत्र याच्यामध्ये, या शस्त्रक्रिया होत नव्हत्या. या फक्त पी डी एम सी आणि धन्वंत नंतर दु धन्वंतरीमध्ये. आणि याच्यासाठी डॉक्टर सज्जन संघई म्हणून अगदी आता नवीन आलेला रेटिना सर्जन माझा मुलगा आहे, तर तो हे अगदी नाममात्र याच्यावर त्याच्या शस्त्रक्रिया सुरू आहे. तर रेटिनाच्या याच्यामध्ये आपल्याला आता नागपूरला किंवा चेन्नईला तेच तंत्रज्ञान आपण तिथे वापरून या रेटिनाच्या शस्त्रक्रिया करत असतो. त्याच्यानंतर डर्मॅटॉलॉजी विषय, त्वचा हा आज चे रोग जे आहे सध्या वाढत आहे वेगवेगळ्या कारणामुळे. केमिकल्स जे आपण कॉस्मेटिक्स वापरतो त्याच्यामुळे त्याचे वाईट परिणाम होत असतात. तर याच्यासाठी रोजच आहे ही ओ पी डी आपली, तर ती सुद्धा आपल्याकडे सुरू झालेली आहे.
अस्थिरोग त्याच्यानंतर मागे एकदा एक दीड वर्षापूर्वी आपण प्रेस कॉन्फरन्स घेतलेली होती, तेव्हा एक नेत्ररोग सुरू केलेला होता, हे तुम्हाला माहीत आहे. आजपर्यंत आमचे तेवीसशे शस्त्रक्रिया, किती तेवीसशे शस्त्रक्रिया या आमच्या हॉस्पिटलमध्ये नेत्र विभागात झालेल्या आहेत सध्या, आणि सध्या सगळ्या यशस्वी आहे. म्हणजे आम्हाला कुठे बाहेर रेफर नाही करावं लागत पेशंट. आम्ही सुरू तर करून दिला होता, पण मग लोक पेशंटची डिमांड होती त्या बिना टाक्याची फेको, तर आम्ही ते फेकोची सुद्धा मशीन आणून तीही सुद्धा सुरू करून दिलेला आहे. होमिओपॅथिक, आयुर्वेदिक हे सुद्धा डिपार्टमेंट आहे. आणि सगळ्यात पहिले जेव्हा धन्वंतरी सुरू झालं होतं तेव्हा स्त्रीरोग आणि बालरोगच विभाग होता, पण त्याच्याकडून जो आम्हाला महसूल होत होता त्याच्यापेक्षाही जास्त महसूल या नेत्र विभागातून आणि या रेटिना विभागातून आता होत आहे. केवळ रोजचे पेशंटच वाढत आहे. ॲव्हरेज रोजचं पाच शस्त्रक्रिया या नेत्र विभागात फरक फक्त होत आहे. तिथे आता एक ऑपरेशन थिएटर होतं आमचं, तर तीन ऑपरेशन थिएटर झालेले आहे. आणि ऑपरेशन थिएटरमधली आतली व्यवस्था आम्ही पूर्ण बदललेली आहे. एल ई डी लाईट्स पाहिजे, त्याच्यानंतर हायजिनिक पाहिजे, त्याचं टाईल्स बदलल्या, अटॅच लॅट्रिन बाथरूम, हे सगळं सगळं तिथे ॲनेस्थेशिया मशीन त्याच्यातच आलेली आहे. मॉनिटर पाहिजे, मॉनिटर आपण अवेलेबल केलेला आहे. फिजिशियन पाहिजे, त्याचा ई सी जी बाहेर जातं आहे, ई सी जी चारशे रुपयात काढून देतात, आम्ही दीडशे शंभर ते दीडशे रुपयात आमचा E C G M D doctor हा काढून देत असतो. आता हे एवढं आता पेशंट आमचे वाढलेले आहे, कारण एवढ्या सगळ्या हे झालेले आहे, तर पेशंट वाढलेले आहे. म्हणजे दुपार बारा ते तीन वाजेच्या वे याच्यामध्ये इतकं गर्दी असते की पेशंटचे आणि रूम्स आता नवीन विभागात झाले, त्याच्यामुळे रूम्स अवेलेबल नाही आहे. तर याच्याकरता संचालक मंडळाने एक नवीन हॉस्पिटलचा प्लॅनच तयार केलेला आहे की जो आम्ही आता काही दिवसानंतर महापालिकेकडे, महानगरपालिकेकडे सबमिशनला देतो आहे आणि त्यांचं सं सँक्शन आल्यावर आम्ही आमचं बांधकाम सुरू करतो आहे. तर हे सगळं जे आहे ते अमरावतीची जी सुज्ञ जनता आहे, ज्यांना खरोखर कमी खर्चामध्ये व्यवस्थित त्यांना हे पाहिजे आहे, आपलं ट्रीटमेंट पाहिजे आहे, काही दानशूर व्यक्ती आहे. आता या प्रोजेक्टसाठी आपले जे अमरावतीचे नामवंत उद्योगपती आहे भाराणी, काय नरेंद्र भाराणी. तर नरेंद्र भाराणीने या याच्याकरता प्रोजेक्ट करता आपल्याला भरघोस मदत दिलेली आहे, तर ती तेव्हा ते डिक्लेअर करणार आहे. तर त्यांचं आपल्याला योगदान याच्या या सगळ्या मशीन्सबद्दल मिळालेलं आहे. आमचे आजीव सभासद जे आहे ते प्रत्येकाने तीन तीन हजार रुपये देऊन वर्षातून एकदा एखादा कोणी गरजू रुग्ण असतो तर त्याच्यासाठी आपण नेत्र विभाग किंवा अजून कुठलं त्यांना आपण त्यांना त्या त्यांच्या नावाने आपण त्यांचं फ्री ऑफ कॉस्ट करून देतो. दुसरं नाव मी सांगतो, रघुवीरचे संचालक पो पोपट, हां चंद्रकांत पोपट, हे दरवर्षी दर महिन्याला आम्हाला एक रक्कम देतच असतात. त्याच्यानंतर तिसरं नाव आहे बडनेराचे जोशी. हे म्हणतात माझं नाव नाही म्हणे आणि पुन्हा, लेकिन मला कैलास जोशी, तर त्यांचं म्हणजे महिन्याला आम्हाला एक फिक्स अमाऊंट त्यांनी दिलेली आहे, सहा एक हजार रुपये आम्हाला देतात. पण त्याच्यात दोन ऑपरेशन तर फ्री होतातच आहे, ॲटलिस्ट दोघांनाही जरी मदत मिळाली ती तेवढं पुष्कळ आहे, कारण ते दोघं जण अजून दुसऱ्याला दोघांना पाठवत असतात. तर हे असं आमचा कार्यक्रम सुरू म्हणजे कार्य सुरू असतं. यामध्ये माझ्याबरोबरच आमचे मॅनेजिंग डायरेक्टर प्राध्यापक अशोक ठाकरे, मॅ अजून हे आपले हॉस्पिटलचे इन्चार्ज आहे गनेडीवाल साहेब, त्याच्यानंतर बांबल, अजय दातेराव आहे आणि बाकी आमचे वीस संचालक आहे आणि हॉस्पिटलचे सी ई ओ, आता आम्ही सी ई ओसुद्धा अपॉइंट केलेला आहे डॉक्टर साक्षी जिंतूरकर. साक्षी जिंतूरकर हे या यांच्यामुळे आमचं बरंच, आम्ही फक्त त्यांना सांगतो आणि धावपळ त्या करतात आणि अगदी कमीत कमी खर्चामध्ये म्हणजे रुग्णालयाचा कम खर्च कमी होऊन त्याचं डेव्हलपमेंट सगळ्या ह्याच्यात व्हायला पाहिजे हा त्यांचा दृष्टिकोन असतो. अगदी सेवाभावी वृत्तीने त्या कार्य करतात. तर कृपा करून हे जे मी आता बोलतो आहे याचा प्रेस नोट आपल्याला देतोच आहे, पण हे जास्तीत जास्त संख्येपर्यंत आपल्या अमरावतीच्या लोकांना कळावे ह्याच्यासाठी आपल्याला हात जोडून नम्र विनंती करतो की आपण, आणि बावीस तारखेला याचं ओपनिंग आहे, तर जिल्हाधिकारी आणि नरेंद्रजी भाराणी हे दोघंही जण पाच वाजता या सगळ्या सेवाचा शुभारंभ होणार आहे. आपल्याला या निमित्ताने मी आवर्जून विनंती करतो, आमंत्रण देतो संचालक मंडळाकडून की आपण कृपा करून तिथे यावं आणि मी जे बोलतो आहे त्याचं अवलोकन करून ही जे सेवा आहे ही पूर्ण आपल्या विदर्भात त्याचं नावलौकिक व्हावा. रेटिनाची सेवा अजून कुठे नाही आहे आपल्याला, म्हणून मी तुम्हाला स्पेसिफिकली सांगतो. आपले काही प्रश्न असेल तर मी उत्तर देऊ शकतो.
नवीन हॉस्पिटल कुठे उभारल्या जाणार आहे?
हा, आता अजून एक नवीन, आता दोन दिवसापूर्वी आहे, एक ऑडिओमेट्री म्हणून एक असतं, म्हणजे बहिरेपणा जे असतं तर ते किती प्रमाणात आहे ते याच्यासाठी ऑडिओमीटर पाहिजे. आता हे दोन दिवसापूर्वी झालं, तर मी विसरा विसरलो ते सांगायचं आणि लिहायचं त्याच्यामध्ये. ऑडिओमीटर म्हणजे बहिरेपणावर ते कोणत्या कानात किती आहे, किती याच्यात आहे. नर्व डेफनेस असतो तर तो दुरुस्त नाही होत, पण बाकीचा असतो तो ऑपरेशननी तो होतो, तर तो कोणत्या प्रकारचा आहे ते आपल्याकडे डिटेक्ट होतं.
जो ब्रांडेड कम जो कंपनीज का जो हमारे यहाँ जो मेडिकल है उसको भी हमने रिक्वेस्ट किया है, तो कुछ लोग जेनरिक लेके जाते हैं, कुछ लोग ब्रांडेड लेके जाते हैं, पेशेंट्स पे डिपेंड करता है.
यानी जेनेरिक लिया उसने तो मना नहीं करते आप?
मना नहीं, मना नहीं, हमारे यहाँ की कोई मनाही नहीं है और हमारे यहाँ से दवाई लेना उसकी भी मनाही नहीं है.
नहीं नहीं, हम नहीं करते. आम्ही जे हॉस्पिटलमध्ये आमचं ते मेडिकल.